शहादा शहरातील दारोदारी फिरवून भीक मागणाऱ्या मुलांच्या आयुष्यात चैतन्य यावे म्हणून गेल्या तीन वर्षापासून इन्कलाब फाउंडेशनच्या वतीनं शहादा शहरातील मांगरवाडी वस्तीत विद्यार्थ्यांसाठी शाळा सुरू करत त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलंय. त्याच्यासोबत त्यांना सांस्कृतिक कार्यक्रमाच्या सोबत जोडण्यासाठी गणेशोत्सवाचं आयोजन केलं जातं. या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात आशेचा किरण यावा म्हणून गणेशोत्सवाच्या काळात अनेक सनदी अधिकारी आणि सामाजिक क्षेत्रातील नामांकित लोकांना या ठिकाणच्या गणेशाच्या आरतीसाठी आमंत्रित केले जात असते. नंदुरबारच्या जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी या वस्तीत जाऊन गणरायाची आरती केली असून त्यांच्यासमोर या भागातील विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेल्या मनोगतामुळे मिताली शेट्टी भावनाविवश झाल्या होत्या. इन्कलाब फाउंडेशनने सुरू केलेला उपक्रम खूप चांगला असून भीक मागणाऱ्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलंय आणि या मुलांसोबत गणेशोत्सव साजरा करण्याचा आनंद वेगळाच असल्याची प्रतिक्रिया जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी दिली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
Patarkar. मी आज तुम्हाला माझे स्वप्न सांगणार आहे. मी लहानपणी भीक मागत होतो. शाळा, शिक्षक, अभ्यासापासून खूप. आम्ही गुरुकुलमला जातो, तिथे खूप छान शिक्षक येतात. पण आता मी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश करायची तयारी करीत आहे. गणित, बुद्धिमत्ता, मराठी या विषयीच्या मन लावून अभ्यास करत मी मोठा होऊन यू पी एस सी परीक्षा देऊन I P S म्हणजेच मोठा पोलीस अधिकारी होणार आहे. धन्यवाद.
मी कविता सोनी दीपक ढालवाले. आज मी तुम्हाला माझ्या शिक्षणाचे, मलाही शाळेत जावे, खूप शिकावे असं वाटत होतं. आता मी गुरुकुलमध्ये जाते, छान शिक्षण घेते, दिलेला अभ्यास पूर्ण करते. मी शिक्षण घेत आहे याचा मला खूप आनंद वाटतो. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपक महाला प्रकाश सकट. आज मी तुम्हाला इन्कलाब फाउंडेशनबद्दल सांगणार आहे. आमच्या फाउंडेशनचा जन्म होऊन चार वर्षे झाले आहेत. याची सुरुवात संदीप सरांनी करणे तसेच प्राण्यावर प्रेम करणे आवडत होते. याची याचे या सेवा इन्कलाब फाउंडेशनची स्थापना झाली. यामध्ये गायीची सेवा, लहान मुलाचे शिक्षण, निराधार लोकांची सेवा, निसर्गातील असण या सेवा पुरवल्या जातात. मला इन्कलाब फाउंडेशनचा व संदीप सरांचा खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.
Good evening. मला खूप चांगलं वाटलं. I think माझं बेस्ट गणपती आहे सो फार. आणि मला या जिल्ह्यात येऊन आता अ, दहा दिवस पण नाही झाले. सो I think इतकी पॉझिटिव्ह गोष्टी बघणं आणि एक्सपिरियन्स करणं अ, खूप खूप मला, I don't have words, म्हणजे काय सांगायला पाहिजे ते मला कळत नाही. बट I think the एकच गोष्टी जे मला असं वाटते की सांगायला पाहिजे is, I think जी आपली नॉर्मल एज्युकेशन असते आणि या मुलांना जी आता एज्युकेशन मिळत आहे, त्यामध्ये एक मोठा फरक असा आहे की हे लोक तुम्हाला सगळ्यांना बघत आहेत.
And I think when they grow up, तेव्हा आपली एज्युकेशन करून आपल्याला आपल्यासाठी काय केलं पाहिजे ते आपण सगळे करतो. पण I think growing up they have you guys as role models आणि मोठे होऊन त्यांची जॉब करताना त्यांना दुसऱ्यांसाठी अ, जे त्यांचे खाली आहे त्यांना कसे लिफ्ट करून अ, वर घेऊन आणायचा, म्हणजे I she is already working आणि ती तिचे जॉबसोबत अ, त्यांच्यासाठी काम करत आहेत. So I think that instillation of that value is something, म्हणजे that is true education.